नमस्कार मंडळी, येत्या 18 ऑक्टोंबरला आहे धनत्रयोदशी आणि 21 ऑक्टोंबरला आहे दीपावली. तर धनतेरस आणि दीपावलीला काहीही झाले तरी असे अन्न घरात बनवू नका की ज्यामुळे तुमचे संपूर्ण घर आणि कुटुंब उद्ध्वस्त होईल. तसेच जाणून घ्या की धनतेरस आणि दीपावलीच्या दिवसात असे कोणते अन्न खावे की तुम्हाला तुमच्या जीवनात भगवान धन्वंतरीचा आशीर्वाद मिळेल आणि माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होईल. तर चुकूनसुद्धा दिवाळीच्या दिवसात त्या 7 चुका कधीच करू नका, नाहीतर तुम्हाला कंगाल होण्यापासून कोणीही थांबवू शकणार नाही. धनतेरस हे महापर्व हे भगवान धन्वंतरीला समर्पित आहे. तसेच दीपावली हे महापर्व माता लक्ष्मी आणि श्री गणेशाला समर्पित आहे. हिंदू धर्मात जर तुम्ही दीपावलीच्या दिवशी घरी दिवे लावून माता लक्ष्मीची पूजा केली नाही तर तुम्ही समजून जा की तुम्ही तुमच्याकडे धन येण्यापासून तुम्ही स्वतःला थांबवत आहात. माता लक्ष्मीच्या आगमनाचा रस्ता तुम्ही स्वतः बंद करत आहात. 18 ऑक्टोबरला शनिवारी धनत्रयोदशी साजरी केली जाईल. दिवाळी नेहमी कार्तिक अमावस्येच्या दिवशी रात्री साजरी केली जाते आणि दीप प्रज्वलन नेहमी रात्री केले जाते. दिवाळीच्या दिवशी रात्रीच्या वेळी अमावस्या असणे आवश्यक आहे. तुमच्या माहितीसाठी सांगते, जर धनतेरसला तुम्ही अगदी 2 ते 5 रुपयांचे धने आणून धनतेरसच्या दिवशी तिची पूजा करून तिच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही एका कुंडीत लावले तर हे खूप शुभ आणि मंगलकारी मानले जाते. असे मानले जाते घरात लावलेले धने आणि त्यापासून उगवलेली कोथिंबीर तुमच्या घरातील सर्व सदस्यांनी जर खाल्ली पाहिजे आणि यामुळे तुमच्या जीवनात धनाची कधीही कमतरता भासणार नाही. जसजसे तुम्ही याचे सेवन तुमच्या घरात कराल तुमच्या घरात धनसंपत्ता टिकून राहील. पण लक्षात ठेवा की धनत्रयोदशी दिवशी आणलेले धने आणि कुंडीत वाढवलेली कोथिंबीर कधीही इतर कोणत्याही व्यक्तीला देऊ नये. घरातील प्रत्येक व्यक्तीने ते सेवन करावे. खास करून धनत्रयोदशीच्या दिवशी धने उगवते आणि यामुळे तुमचे भाग्य हे बदलू शकते. धनत्रयोदशी आणि दीपावली अशी कोणती वस्तू आहे यांचे सेवन तुम्ही या दिवशी अवश्य केले पाहिजे. तसेच अशा काही वस्तू आहेत की धनत्रयोदशी आणि दिवाळीच्या दिवसात चुकूनसुद्धा तुम्ही बनवले गेले नाही पाहिजेत. अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय महालक्ष्मी असे नक्की लिहा.
धनतेरस आणि दिवाळीच्या दिवशी सीताफळ अवश्य घेऊन यावे. भगवान धन्वंतरीला 5 प्रकारची फळे अर्पण करावीत. तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार फळे आणू शकता, पण सफरचंद, सीताफळ इत्यादी फळे आदर्श असावेत. तुम्ही कोणत्याही 5 प्रकारची फळे, फुले घेऊ शकता, परंतु भगवान धन्वंतरी आणि माता लक्ष्मीला कधीही ती अर्पण करू नका. शास्त्रानुसार जो व्यक्ती धनत्रयोदशी आणि दीपावलीत सीताफळाचे सेवन करतो त्याच्या जीवनात कधीही धनाची कमतरता राहत नाही. सीताफळामध्ये साक्षात माता लक्ष्मीचा आशीर्वाद असतो, माता सीता यांचा आशीर्वाद आहे. यामुळे तुम्ही सीताफळ अवश्य सेवन करावे. माता लक्ष्मीला लाल फुले अर्पण करणे हे खूप शुभ आणि मंगलकारी मानले जाते. या दिवशी तुम्ही उसाचे सेवन केले तर तुमच्या आयुष्यात कधीही धनधान्याची कमतरता ही राहणार नाही. दीपावलीत माता लक्ष्मीला मिठाई अवश्य अर्पण करा. तसेच मखाना म्हणजेच कमळाचे बीज हे अर्पित करावेत. त्याचबरोबर ज्याप्रमाणे माता लक्ष्मीची उत्पत्ती समुद्रातून झाली होती, अगदी त्याचप्रमाणे मखाण्याची उत्पत्ती सुद्धा त्या समुद्राच्या पाण्यापासून झालेली आहे. एक मखाणा हे कमळाच्या झाडापासून मिळते. धर्मशास्त्रास कमळाचे फूल आणि मखाणा हे खूप शुभ मानले जाते. खास करून मखाण्याची खीर बनवून माता लक्ष्मीला अर्पण केल्याने घरात धन आणि धान्याचे भंडार हे भरून राहतात. धर्मशास्त्रानुसार दीपावलीच्या पूजेमध्ये गणपती बाप्पाला जो दुर्वा अर्पण करतो तो कधीही गरीब राहत नाही. असा व्यक्ती स्वतः धनी असतो. या दिवशी प्रसाद स्वरूप दुर्वा अवश्य अर्पण कराव्यात. जो व्यक्ती माता लक्ष्मीला खीर अर्पित करतो त्याच्या कुंडलीतील सर्व दोष दूर होतात आणि तो धनवान होतो. माता लक्ष्मीला अर्पण केलेली खीर नंतर घरातील सर्व सदस्यांनी प्रसाद स्वरूपात द्यावी, सर्व सदस्यांना प्रसाद स्वरूपात द्यावी. यामुळे तुमचे नशीब उजळते आणि धनसंपत्ता, ऐश्वर यांचा वास तुमच्या जीवनात नेहमी होतो. धनतेरस आणि दीपावली या दिवशी अशी कोणती गोष्ट आहे जी घरात कधीही बनवली गेली नाही पाहिजे, नाहीतर संपूर्ण कुटुंब संकटात येऊ शकते. कोणत्याही व्यक्तीने असे अन्न खाऊ नये, कारण भगवान धन्वंतरी आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. कारण या दिवशी जो कोणी लसूण आणि कांदा खातो त्यावर राहू आणि केतूचा वास असतो. भगवान शनिदेव नाराज होतात आणि जर राहू केतू घरात राहत असेल तर देवी लक्ष्मी आणि भगवान धन्वंतरीचा आशीर्वाद त्यांना कधीच प्राप्त होत नाही. आणि तुम्ही ही गोष्ट लक्षात ठेवा की वेदानुसार विशेषतः धनत्रयोदशीच्या दिवशी राहू केतूची सुद्धा उत्पत्ती झाली होती आणि त्याच तोंडाच्या लाळेपासून जी वनस्पती जन्माला आली ती म्हणजे लसूण आणि कांदा.
जो व्यक्ती धनत्रयोदशी आणि दिवाळीला यांचे सेवन करेल त्यांच्या घरात राहूची उपस्थिती कायम राहते. त्यामुळे त्यांच्या जीवनात अनेक प्रकारची संकटे हे येऊ लागतात. त्यामुळे कांदा आणि लसूण असलेले अन्न कधीही या दिवशी खाऊ नये. असे अन्न तुम्ही इतर दिवशी खाऊ शकता ज्यामध्ये कांदा आणि लसूण असतो. किमान धनत्रयोदशी आणि दीपावलीला यापासून लांब राहा. कधी कधी लहान मुलांकडून या चुका होतात. ते बाजारातील चिप्स, कुरकुरे इत्यादींचे सेवन करतात. त्यामध्ये कांदा आणि लसूण यांचा वापर असतो. त्यामुळे धनतेरस आणि दीपावलीला या गोष्टींपासून तुम्ही दूर राहा. धनत्रयोदशी आणि दीपावलीला तुम्ही तुमच्या घरी राहू केतूला आमंत्रित कराल की भगवान धन्वंतरी आणि माता लक्ष्मीला, हे तुम्ही ठरवा. त्यामुळे जीव धोक्यात घालून घर उद्ध्वस्त करू नका. शास्त्रानुसार असे मानले जाते की भगवान धन्वंतरीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी पिवळी वस्तू अवश्य अर्पण केली पाहिजे. त्याचबरोबर जसे की कढी, भजी, पिवळी खीर, पिवळा हलवा यासारख्या पिवळ्या रंगाच्या वस्तू तयार कराव्यात आणि पिवळी खीर तयार करावी, कारण या दिवशी पिवळा रंग हा सोन्या चांदीच्या बरोबरीचा मानला जातो. भगवान धन्वंतरीला पिवळा रंग खूप प्रिय आहे. पिवळ्या वस्तू खूप प्रिय आहेत. म्हणून या दिवशी पिवळ्या रंगाचे पदार्थ खावे, पिवळे वस्त्र अवश्य परिधान करावेत. या रंगाने भगवान धन्वंतरी आकर्षित होतात आणि देवी लक्ष्मी तुमच्या घरात स्थायी स्वरूपात वावर करते. असे मानले जाते की धनतेरस आणि दिवाळीसारखे मोठे सण कधीही कर्ज घेऊन, कर्ज काढून साजरे करू नये. जो व्यक्ती कर्ज घेऊन दिवाळी साजरी करतो त्याच्या घरी उलट आणखीन कर्ज वाढते. शास्त्रात असा उल्लेख आहे, ज्यांच्या घरी माता लक्ष्मीचा वास असतो तो खऱ्या मनाने माता लक्ष्मीची पूजा आराधना हे करत असतो. माता लक्ष्मीला एक खडी साखरेचा तुकडा जरी दिला तरी ती प्रसन्न होते. तुमच्या मनात खरी श्रद्धा असली पाहिजे, ती आनंदी होते. जर तुम्ही खऱ्या मनाने पूजा केली तर साधारण तुमच्यासाठी हिऱ्यासारखे दिवस असतात आणि मनात खरी भक्ती नसेल तर तुमचे करोडो रुपये सुद्धा बेकार आहेत. खरे तर देवी लक्ष्मी तुमचे मन आणि खरी श्रद्धा पाहते, तुमची संपत्ती नाही. भगवान शनिदेव म्हणतात की कर्ज घेऊन धार्मिक तीर्थक्षेत्र, धार्मिक पूजा अनुष्ठान कधीही असे मोठे सण साजरे करू नये. या उलट जीवनात दोष निर्माण होतो. धनतेरसच्या रात्री आणि दिवाळीच्या रात्री या 7 चुका कधीही करू नका. दीपावलीत मांस, मदिरा यासारखे सेवन करू नये. या दिवशी पत्नीपासून अंतर राखले पाहिजे. लसूण, कांदा असलेले भोजन करू नये.
विवाहित स्त्रीने केस धुवू नये, त्यामुळे दीपावलीच्या आधी एक दिवस केस धुवावेत. दीपावलीच्या दिवशी कोणत्याही धार्मिक वस्तू दुसऱ्या कोणत्याही व्यक्तीला देऊ नयेत. माता लक्ष्मी नाराज होते. दीपावलीत झाडू आणला जातो, जो धनत्रयोदशीच्या दिवशी घरामध्ये आणला जातो, तो कधी कोणाला दिला जात नाही. दीपावलीत मोठ्या वडीलधाऱ्या व्यक्तीचा आदर केला पाहिजे. या दिवशी वृद्धांचे चरणस्पर्श करावे. लक्ष्मी ही स्वतः स्त्री स्वरूप आहे, म्हणून या दिवशी स्त्रीचा अपमान करू नये, कारण स्त्री ही स्वतः लक्ष्मीचे रूप मानले जाते. तसेच दुसऱ्या लोकांमध्ये भांडण लावू नये, त्यामुळे या दिवशी तसेच पैशांचे व्यवहार करू नये. पैसे कोणालाही कोणास उधार देऊ नये किंवा कोणाकडूनही उधार घेऊ नये. या दिवशी घरच्या स्त्रीचा आदर करावा. खरे तर वर्षभरच आणि कायमच स्त्रीचा आदर करणे आवश्यक आहे. तसेच आपल्या घरी कोणी सवाष्ण स्त्री आली असेल तर ती माता लक्ष्मी असू शकते, कारण देवी लक्ष्मी स्वतः घरोघरी भ्रमण करीत असते आणि त्यांचा घरात वास करते. ज्यांचे मन खरे आहे, दुसरे दुःख समजून घेतो, त्यांच्या घरी लक्ष्मी वास करते. माता लक्ष्मी ही कन्या स्वरूप असते. ती तुमच्या दारात येते, तिला रिकाम्या हाताने परत जाऊन देऊ नका. तुम्ही माता लक्ष्मीला मिठाई खायला द्या. या दिवशी माता लक्ष्मीचा अपमान करणाऱ्यांना माता लक्ष्मीच्या प्रकोपाचा सामना करावा लागेल. जर तुमच्या घरात अस्वच्छता असेल तर देवी लक्ष्मी क्रोधित होते आणि म्हणून घर स्वच्छ ठेवा आणि गंगाजल शिंपडा. घराच्या मुख्य दरवाजावर गंगाजल अवश्य शिंपडावे, कारण हे माता लक्ष्मीला आपल्या घरी येण्यासाठी मुख्य द्वार आहे. माता लक्ष्मी तुमच्या घरात येत आहे, म्हणून लक्ष्मीचे स्वागत लाल रंगाच्या फुलांनी करावे. म्हणून या दिवशी जी स्त्री लाल रंगाचे कपडे घालून माता लक्ष्मीचे स्वागत करेल तिच्यावर माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा कायम राहील. शास्त्रानुसार विशेष म्हणजे दिवाळीच्या दिवशी साफसफाई करताना घरातील कचरा हा बाहेर फेकू नका, तो दुसऱ्या दिवशी बाहेर काढावा. आता आपण दिवाळीत करावा लागणारा उपाययोजना काय आहेत ते पाहू, ज्यामुळे तुमच्या प्रत्येक समस्याचं निवारण होईल. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला हत्ती आवडतात, म्हणजे घरात चांदीचा किंवा सोन्याची हत्ती ठेवल्याने त्या घरात शांती मिळते आणि राहूचा कोणताही दुष्परिणाम होण्याचे प्रमाण टळते. तसेच पिवळ्या रंगाच्या कवड्या देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. काही पांढऱ्या कवड्या केशर आणि हळद मिसळून लाल कपड्यात गुंडाळून घरातील तिजोरीत ठेवा. कवड्या धनलक्ष्मीला आकर्षित करते. एक चांदीचा घडा घेऊन ज्यामध्ये आपण तांबे, चांदी किंवा पितळेची नाणी ठेवू शकता.
याला गडवाल तिजोरी किंवा सुरक्षित ठिकाणी ठेवल्यास धन आणि समृद्धीत वाढ होते. दिवाळीच्या पूजेमध्ये पितळे किंवा तांब्याच्या कलशात पाणी भरून त्यावर आंब्याची पाने ठेवून त्यावर नारळ ठेवावा आणि त्यावर स्वस्तिक चिन्ह हे काढावे. लक्ष्मीची कृपा घरावर कायम राहण्यासाठी आपण लक्ष्मी मातेच्या मूर्तीसमोर 7 मुखी दिवा लावल्यावर त्याच रात्री मंदिरात गाईच्या तुपाने दिवा लावावा. यामुळे कर्जापासून सुटका मिळते, सुटका होण्यास मदत मिळत असते. त्याचबरोबर दिवाळीच्या रात्री लक्ष्मीपूजनासाठी दुसरा दिवा लावावा. तिसरा दिवा तुळशीजवळ, चौथा दिवा दरवाजाच्या बाहेर, पाचवा दिवा पिंपळाच्या झाडाखाली, सहावा दिवा एखाद्या मंदिराच्या परिसरात, सातवा दिवा तुम्ही स्वतः जिथे कचरा ठेवता तिथे, आठवा दिवा हा स्नानगृहात, नववा दिवा तुमच्या घराच्या छतावर, दहावा भिंतीशेजारी, 11वा खिडकीवर, 12वा छतावर, 13वा एखाद्या चौकात, तसेच कुटुंबातील देवता किंवा यमदेवतेसाठी तसेच पितरांसाठी देखील दिवे लावले जातात. माता लक्ष्मीला नैवेद्य अर्पण करण्यासाठी लक्ष्मीजींना मखाना किंवा पांढऱ्या पिवळ्या रंगाची मिठाई आवडते आणि शुक्रवार जो कोणी हा नैवेद्य लक्ष्मीजींना एक लाल फूल अर्पण करून हा नैवेद्य अर्पण करतो त्याच्या घरी सर्व प्रकारची सुख समृद्धी असते. पूजा करताना सर्व प्रकारचे मिष्ठान्न अर्पण केले जातात. खजूर, हळद आणि नारळ अर्पण केले जातात. केवड्याची फुले, अमरबेलचा नैवेद्याचा अर्पण केला जातो. देवी लक्ष्मीच्या पूजेसाठी वेडी गोमती चक्र ठेवून पूजा करावी आणि पूजानंतर गोमती चक्र तिजोरीत ठेवा. तुमच्या घरात धन वाढू लागेल. तसेच हळकुंड, पिवळ्या कवड्या आणि एक नारळ ठेवा आणि नंतर ते आपल्या रोजच्या दिनचर्येत ठेवा. अनेकदा कष्ट करूनही तुमच्या हाती काहीही लाभत नाही. तुमची तिजोरी वर्षभर भरून ठेवण्यासाठी या दिवशी कुबेर यंत्राची पूजा करावी आणि एक माळ अवश्य किंवा 51 वेळा तुमच्या क्षमतेनुसार जप करावा. सोने चांदीचे दागिने त्यांचीही पूजा करावी. शक्य नसेल तर सोन्या चांदीच्या दागिनेऐवजी मातीचे भांडे घरी आणले तर ते तुमच्या घरात वर्षभरासाठी आशीर्वाद आणते. तुम्ही तुटलेली जुनी भांडी देऊन पितळेची नवीन भांडी घेऊ शकता, परंतु तुम्ही या दिवशी लोखंडी भांडी खरेदी करू नका. त्यामुळे तुमच्या जीवनात राहू आणि केतू ग्रहांची मित्रता बनतात. तुम्हाला सांगितलेले सर्व वस्तू खरेदी करू शकत नसाल तर तुम्ही या दिवशी पूजेश संबंधित काही गोष्टी जसे की वेलची, सुपारी, बत्तासे इत्यादी आणू शकता.
या व्यतिरिक्त तुम्ही धार्मिक ग्रंथ किंवा जे काही व्रतवैकल्य, रामायण, या ग्रंथांचे वाचन करा, तेही तुमच्या घरी आनंद आणू शकतात. घरात पुराणानुसार आणल्यानंतर वाचन करावे आणि सर्व गोष्टी विकत घेतल्या देवी महालक्ष्मीची कृपा राहते, तुमच्यावर काहीही कर्ज घेण्याची स्थिती निर्माण होत नाही. जितके तुम्ही कमवाल त्याच्या दुप्पट तुम्हाला मिळेल. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. जय महालक्ष्मी.